आदरणीय खासदार पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार.
कळलं कळलं.
साताऱ्याला तीनच गोष्टी आवडतात, भाजीत गवार, हत्यारात तलवार आणि नेत्यात शरद पवार.
हा. या ठिकाणी बळीराजा संघटनेनं मला ही भेट दिली, पण या भेटीचा उपयोग इथं बसून कसा करायचा, त्याला दिल्लीला जावं लागेल. आणि देशाचे प्रधानमंत्री आज या देशातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाशी खिलवाड करण्याचं काम करतात, त्यांना योग्य धडा द्यायचा असेल तर आत्ता मला दिलेली भेट ही अत्यंत उपयोगी पडेल एवढंच त्या ठिकाणी सांगतो. खरं म्हणलं तर व्यासपीठावर आल्याच्या.